रुपये, साडे अकराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार दोन हजार पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकवीसशे रुपये, ए दादा, एकवीसशे रुपये, बावीसशे, हा एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, केम कर रे. सोळा सातशे आठशे नऊशे एक हजार एम एस सॉरी हा एक हजार रुपये, अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा साडे सोळा दोन हजार रुपये. त्यांनी दोन बोट टाकले. हा सोळा सतरा अठरा अठराशे रुपये, अठराशे रुपये एन एस कर सोळा अठराशे दोन हजार एकवीस बावीस चोवीसशे रुपये.
फोडायलाच कोण नाही.
माले माले आणि कोणी आपले कोण घ्या, कोण घ्या, कोण घ्या.
कोणी फोडा बरं? कोणती फोडा फोडा. फोडायलाच नाही कोणी, लिव्हरचीच फोडा. चोवीसशे.
चोवीसशे झालेत ना.
मॅडम निघलं, मॅडम निघलं.
किती? दोन हजार एकवीस बावीस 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 तेवीस तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, सव्वा चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे, अडीच हजार, अडीच हजार रुपये, अडीच हजार रुपये.
मॅडम नाही. पुरे फॅशनला.
एन विजर रे हे बोला किती? हजार अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा साडे सोळा पावणे सतरा सतरा सव्वा सतरा एकोणीसशे रुपये.
पंधरा सतरा
तोड रे भाऊ, तोड तोड तोड.
पटकन असती.
चौदा पंधरा सोळा सतराशे रुपये, सतराशे रुपये, सव्वा सतरा साडे सतरा, फरक नाही ना, साडे सतरा अठरा एकोणीसशे रुपये. आज चालू झालंय ना. एकोणीसशे रुपये, एकोणीस सव्वा एकोणीस साडे एकोणीस दोन हजार रुपये, पंचवीस पन्नास दोन हजार एकवीसशे रुपये, सव्वा एकवीसशे साडे एकवीसशे बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, सव्वा बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, गर्व आहे गर्व आहे ना, साडे बावीसशे रुपये, पावणे तेवीसशे रुपये, पावणे तेवीसशे रुपये, बरोबर मांडा एवढं तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे सव्वा तेवीसशे रुपये, सव्वा तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, डबल एकर सतरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा सव्वा सतरा साडेसतरा मांडू बरोबर एवढं बरोबर मांडू का?
एकवीस. नाही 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 इंग्लिश नाक मारू, इंग्लिश नाक मार राव. मांडा तेवीस. त्याने ते- आणि काय लावायचं लावून दे घर बाबा पण ते त्याने तर वाटलं झालं सगळं. या ना साहेब आले एखादा हे काय अठरा.
दोन हजार दोन हजार रुपये, दोन हजार रुपये एकवीस एकवीसशे रुपये, सव्वा एकवीस साडे एकवीस पावणे बावीस बावीस बोला बोला द्या ना बरोबर.
मांडा बावीस.
बावीसशे रुपये, बावीसशे थोडं उघडे, बावीसशे रुपये, तोकडे नाही उघडे फक्त बावीसशे रुपये एनएसकार.
एकवीसशे गावरान दिले त्यांनी.
हा एक हजार अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सव्वा सतरा सतराशे रुपये, सतराशे रुपये देऊन टाका.
आणि कोणता येईल ना जोड घ्यायला मला सांगा, मी बीट घेणार आहे जोडची.
सतराशे रुपये, सतराशे रुपये एनएसकार. हा दोन हजार पंचवीस पन्नास एकवीसशे रुपये, सव्वा एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, तेवीसशे साडे तेवीसशे चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, हा दोन हजार एकवीस बावीस बावीस साडे बावीस पावणे तेवीस तेवीसशे रुपये, तेवीसशे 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 रुपये, सव्वा तेवीसशे रुपये एनवी कर रे.
गाडी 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 किती जाणार? म्हणा बावीस. अहो, भैरवनाथाच्या मंदिरात आकडा लावून आलो, तिथं बघितलं कांदे काही केले. आम्ही ओरिजिनल बीट देतोय. आपण चार वर्ष कपडे घ्यायला लागतं का अडचणी द्या भाऊ.
हे बोला किती?
नको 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 नको.
हा एक हजार अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा साडे सोळा पावणे सतरा सतरा सतराशे रुपये, साडे सतरा अठरा एकोणीस साडे एकोणीस दोन हजार दोन हजार रुपये एनवी कर.
गॅप पडन गॅप. कपडे घ्यायचा. एकोणीस एकोणीस मांडा दोन हजार.
तुम्हाला किती?
गॅप पडून दे.
सोळाशे रुपये, साडे
खर्च आणायला राजस्थान.
हो, त्यांचं झालं बांगला, पण आपले पत्रे बदलायला ना आम्ही.
सोळाशे रुपये रे. साडे सोळाशे रुपये तुम्हाला सहाशे पाहिजे. हा सोळा सव्वा सोळा साडे सोळा दोन हजार दोन हजार.
दोन हजार मांडा बरं. करा अरे चला
काय एवढं भारी घेतोय तू? दोन हजार रुपये, दोन हजार पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकवीसशे रुपये.
चला. एकवीस.
नाही, बारीक आहे ना चांगलं. एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये कर रे. के एम कर. हा सातशे आठशे नऊशे एक हजार अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा साडे अठरा दिली कलर बनवून टाक वरतो, ठेवून नको.
पंधरा. एकोणीस.
एकोणीस साडे एकोणीस दोन हजार रुपये, दोन हजार रुपये. अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा पंधराशे रुपये एन एस कर.
नाही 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 येडबी नाही. हो नाही नाही अहो अकराशे
हा बा बाराशे चौदाशे रुपये एन एस करे. बारा तेरा चौदा सव्वा चौदा साडे चौदा पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एन एस कर. पाचशे सहाशे सातशे आठशे रुपये एस के कर, एच कर. सातशे आठशे नऊशे एक हजार अकरा बारा तेरा चौदा चौदाशे रुपये एन एस नऊशे एक हजार एक हजार लवकर रे. एक हजार एस के कर.
पाचशे
हा पाचशे सातशे आठशे. हिने काय राग केलंय? एक हजार रुपये एस के कर.
नाही नाही नाही.
तेरा चौदा पंधरा चौदा सोळा साडे सोळा सतरा अठरा एकोणीस एकोणीसशे रुपये एन एस कर.
सोळा सतरा अठरा अठराशे अठराशे
हजार एकवीस साडे एकवीस बावीस साडे बावीस तेवीसशे रुपये तेवीसशे रुपये एन एस कर रुपये एन एस कर.
बावीस
तुम्हाला किती जोडे का? हा पाचशे सहाशे सातशे रुपये एच कर.
जोडे जोडे.
वगैरे सागर एक हजार अकरा बारा तेरा चौदा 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 चौदा
खाली बघा खाली बघा.
खाली बघा.
हो इकडे बघा चौदा कुठं.
हा पाचशे सहाशे सातशे आठशे नऊशे खाली तू बघायचं ना मग नऊशे एक हजार रुपये एक हजार रुपये एस के कर.
आठ
हा एक हजार अकरा बारा तेरा सव्वा तेरा साडे तेरा चौदा सव्वा चौदा साडे चौदा पंधरा साडे पंधरा सोळाशे रुपये एन एस कर.
चौदा बारा.
आम्हाला किती? सातशे आठशे नऊशे एक हजार अकरा बारा तेरा चौदा काय कोणी कापरे नऊशे एक हजार अकराशे बाराशे बाराशे चांगलं आहे ते बाराशे तेराशे हा नाही कांदे कावर चालत येत असते तेराशे.
एवढी कोण येतो मला नाही चालत. मी नाही टाकणार टाकणार नाही काही शिल्लक राहील.